मौजे झरी व पेंडपल्ली येथील लाभार्थ्यांना कार्यालय झरी येथे आज दुपारी तीन वाजता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ऑनलाईन हप्ता वितरित करण्यात आला. यावेळेस ग्रामपंचायत अधिकारी गोविंद वरखड, सरपंच केवलबाई मरिबा वाघमारे, उपसरपंच सचिन वसंतराव पाटील व पोलीस पाटील राजेश शिवाजीराव पाटील व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. यावेळेस सर्व नागरिकांना हप्ता वितरित करण्यात आला व सर्व यादी या ठिकाणी दाखवण्यात आली. प्रतिनिधी युसुफ पिंजारी, झरी.